हरिओम. अध्याय सहावा, ओवी क्रमांक एकशे शहाऐंशी ते दोनशे. तत्रैकाग्रं मनः कृत्वा यतचित्तेन्द्रियक्रियः उपविश्यासने युञ्जात् योगमात्मविशुद्धये. त्या ठिकाणी मन एकाग्र करून आसनावर बसलेल्या आणि चित्त आणि इंद्रिय यांच्या क्रियांचं नियमन केलेल्या अशा योग्याने अंतःकरणाच्या शुद्धीसाठी योगाचा अभ्यास करावा. मग तेथ आपण एकाग्र अंतःकरण करूनि सद्गुरुस्मरण अनुभविजे. तैसे स्मरतेनि आदरे सबाह्य सात्विके भरे जव कठीणपण विरे अहं भावाचे. विषयांचा विसरू पडे इंद्रियांची कसमस मोडे मनाची घडी घडे हृदया माझी. ऐसे ऐक्य हे सहजे फावे तव राहिजे मग तेणेची बोधे बैसिजे आसनावरी. आता आंगाते आंग करी पवनाते पवनुची धरी ऐसे अनुभवाची उजरी होची लागे. प्रवृत्ती माघवती मोहरे समाधी ऐलाडी उतरे आघवे अभ्यासू सरे बैसत खेवो. मुद्रेची प्रौढी ऐशी तेची सांगिजेल आता परियेसी तरी उरु या जघनासी जडो निघाली. चरणतळे देव्हडी आधार द्रुमाच्या बुडी सुघटिते गाढी संचरी पा.
अशा या आसनावर आपण एकाग्र अंतःकरण करून मनात सद्गुरूचं स्मरण करावं. त्या स्मरणाच्या आदराने अहंकाराचा कठीणपणा इतका नाहीसा होतो की तो स्मरण करणारा आत बाहेर सात्विक भावांनी व्याप्त होतो. त्याला विषयांचा विसर पडतो, त्याच्या इंद्रियांची रग मोडते, अंतःकरणाच्या ठिकाणी मनाची स्थिरता होते. याप्रमाणे ऐक्य प्राप्त होईपर्यंत थांबावं आणि मग त्याच ऐक्यबोधाने आसनावर बसावं. आता अंगाला अंग आपण होऊन सावरून धरतं, वायूला वायूच आपण होऊन आवरून धरतो. याप्रमाणे अनुभवाचा उदय होऊ लागतो. प्रवृत्ती माघारी फिरते, समाधी अलीकडील तीरालाच प्राप्त होते, म्हणजे आटोक्यात येते आणि बसता क्षणीच सर्व अभ्यास संपतो. मुद्रेची थोरवी अशी आहे, तीच आता सांगतो, ऐक. तर पोटऱ्यांना चिकटून मांडी घालावी. दोन्ही तळपाय वाकडे करून ते आधारचक्राखाली म्हणजे गुदस्थानावर शिवणीपाशी चांगले सुस्थिर राहतील असे बळकट बसवावेत. सव्यतो तळी ठेविजे, तेणे सिवणी मध्यु पीडिजे, वरी बैसे तो सहजे वामचरणू. गुदमेढ्रा आतंती चारी अंगुळे निगुती, तेथ सार्ध सार्ध प्रांती सांडुनिया. माझी अंगुळ एक निगे, तेथ टाचे चेनी उत्तर भागे, नेहेटिजे वरी आंगे पेललेनी. उचलिले का नेणिजे, तैसे पृष्ठांत उचलिजे, गुल्फद्वय धरिजे तेणेची माने. मग शरीर संचू पार्था अशेष ही सर्वथा, पार्ष्णीचा माथा स्वयंभू होय.
अर्जुना हे जाण, मूळ बंधाचे लक्षण, वज्रासन गौण नामयासी. ऐसी आधारी मुद्रा पडे आणि आधीचा मार्गु मोडे, तेथ अपानु आतलीकडे वोहोटो लागे. त्यात उजव्या पायाची टाच खाली घालावी, तिने शिवण जरा दाबावी, म्हणजे उजव्या पायावर स्वाभाविकच डावा पाय बसतो. गुद आणि शिश्न यांच्यामधील बरोबर जी चार बोटं जागा आहे त्यापैकी दीड बोट वर आणि दीड बोट खाली जागा सोडून मध्ये जी एक बोट जागा राहते तिथे उजव्या पायाच्या टाचेच्या वरच्या बाजूने आपलं अंग वर तोलून घट्ट दाबावं. उचलला आहे की नाही हे न कळेल अशा तऱ्हेने पाठीच्या खालचा भाग उचलावा आणि त्याच प्रकारे दोन्ही घोटे उचलून धरावेत. अर्जुना, मग हा सर्व शरीराचा आकार जसा काही अगदी खालच्या पायाच्या टाचेचा वरचा स्वयंभू भागच आहे असा होऊन जातो. अर्जुना, हे मूळ बंधाचं लक्षण आहे असं समज आणि याचंच वज्रासन असं गौण नाव आहे. याप्रमाणे आधारचक्रावर मूळ बंध बरोबर लागला आणि खालचा मार्ग बंद पडला म्हणजे अपानवायू आतल्या बाजूला संकुचित होऊ लागतो. हरिओम.